नवी मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेना दोघांमध्ये कलगीतुरा रंगलाय. गणेश नाईक यांनी शिवसेनेवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. कुणाच्या तरी लहरीपणामुळे नवी मुंबईवर बोजा टाकू नका, वनमंत्री गणेश नाईक यांनी नाव न घेता खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर हा निशाणा साधलाय. आम्हाला चौदा गावं आमच्या नवी मुंबई मनपा हद्दीत नको, नालायक लोकांच्या हातात नवी मुंबई, मुंबई महानगरपालिका सत्ता गेली तर त्या शहराचं वाटोळं झालं म्हणायचं, नालायक कोण हे कळालं पाहिजे. यावर आता उदय सामंत यांनी विचारलेलं आहे आणि आम्ही आमच्या नेत्यावर केलेली टीका खपवून घेणार नाही असंही उदय सामंत म्हणतायत.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना, आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब, आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील आणि ती ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याचे पुन्हा काम तिथं कामाला लावेल. कारण त्या गावांचे जसं बाबा ती, ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कोणाच्या तरी लढीतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी जनतेवर का आम्ही टाकू?
तुम्हाला पटतं का हो? नाही, आता कसं आहे, आपण ते बोलतात ते आम्हाला तुम्ही प्रश्न विचारतात तुमच्याबद्दल, पण हे तुम्हाला पटतं का? ज्या माणसाच्या घरामध्ये अनंत अडचणी येऊन सुद्धा जो माणूस स्वतःच्या इमेजवर, कर्तृत्वावर महाराष्ट्राचं राजकारण करतो त्याचं खरं कौतुक करायला पाहिजे. त्याच्यावर एवढं घाणेरड्या पद्धतीनं, आणि हे बघा नियती आहे, बघा काळ आहे, कोणाला कोण माफ करणार नाही. म्हणजे मी हे, हे सांगत नाही म्हणजे काहीतरी अंधश्रद्धा म्हणून, पण जे काही चाललेलं आहे, सकाळी उठायचं आणि फक्त शिंदे साहेबांना शिव्या घालायच्या, हे फार चुकीचं आहे. हे सगळं नियती बघते, काळ बघतोय आणि काळ हे झाला उत्तर आहे. म्हणूनच काल चिखल झाला ना, त्याचं कारण हे आहे, ही जी पत्रकार परिषद होते म्हणूनच चिखल चिखलानं माखलंय सगळं.